मित्रांनो, समाजातील जातीभेद, अंधश्रद्धा, धार्मिक पाखंड आणि सामाजिक अन्याय यांच्या विरुद्ध लढा देणे तसेच शूद्र, अतिशूद्र आणि वंचित समुदायांना शिक्षण, सामाजिक हक्क आणि समानता मिळवून देण्यासाठी महात्मा ज्योतिराव फुलेंनी चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर रोजी पुण्यात सत्यशोधक समाजाची स्थापना केली. महात्मा फुले यांनी सामाजिक गुलामगिरी, पुरोहितशाही आणि शोषणाविरुद्ध आवाज उठवला आणि समाजातील खालच्या स्तरातील लोकांना स्वाभिमान आणि आत्मसन्मान मिळवून देण्यासाठी या सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाजाने एकच निर्मिक म्हणजे एकच ईश्वर, एक धर्म आणि एक मानवजात या तत्वावर आधारित विचार मांडले. महात्मा फुले यांनी सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ लिहिला, ज्यामध्ये सत्यशोधक समाजाच्या विचारधारेचा आणि तत्वांचा समावेश आहे. सत्यशोधक समाजाने पारंपरिक धार्मिक कर्मकांडांना नाकारून सत्य आणि मानवतावादी मूल्यांना प्राधान्य दिले. सत्यशोधक समाजाची तत्वे. सत्यशोधक समाजाची स्थापना तीन मुख्य तत्वांवर झाली. ईश्वर एक आहे. ईश्वर सर्वव्यापी, निर्विकार, निर्गुण आणि सत्यरूप आहे. सर्व मानवजात ही त्याची प्रिय लेकरे आहेत. प्रत्येकाला भक्तीचा अधिकार आहे. ईश्वराची भक्ती करण्यासाठी कोणत्याही मध्यस्थाची अर्थात पुरोहिताची किंवा भटाची आवश्यकता नाही. ज्याप्रमाणे आई वडिलांना संतुष्ट करण्यासाठी मध्यस्थाची गरज नसते. समानता आणि शिक्षण. समाजातील सर्व जाती आणि धर्मातील व्यक्तींना सत्यशोधक समाजाचे सभासद होता येत असे. शिक्षण आणि सामाजिक जागृतीद्वारे शूद्र आणि अतिशूद्र समाजाला सक्षम करणे हे त्यांचे ध्येय होते. मित्रांनो, या सत्यशोधक समाजाचा सभासद होण्यासाठी सभासदाला पुढीलप्रमाणे शपथ घ्यावी लागत असे. सर्व मानव एकाच देवाची लेकरे आहेत. ती सर्व माझी भावंडे आहेत. अशा बुद्धीने मी त्यांच्याशी वागेन. धार्मिक विधीच्या वेळी मी मध्यस्थ ठेवणार नाही. मी माझ्या मुलामुलींना सुशिक्षित करेन, अशी त्यांना शपथ घ्यावी लागत असे.
ज्योतिराव आणि Savitribai Phule यांनी विशेषतः मुली आणि वंचित समाजाच्यासाठी शाळा सुरू केल्या. Savitribai Phule या समाजाच्या महिला विभागाच्या प्रमुख होत्या आणि त्यांनी महिलांच्या शिक्षणासाठी मोलाचे योगदान दिले. सत्यशोधक समाजाने दीनबंधू नावाचे मराठी वृत्तपत्र एक जानेवारी अठराशे सत्याहत्तर रोजी सुरू केले. कृष्णराव भालेकर हे त्याचे संपादक होते. या वृत्तपत्राने लोकजागृती आणि शिक्षणाला चालना दिली. सत्यशोधक समाजाने विधवांचे पुनर्विवाह, बालविवाहाला विरोध आणि सामाजिक समानतेसाठी काम केले. सत्यशोधक समाजाने बळीराजाला देशाचा खरा राजा मानले. सत्यशोधक समाजाने अनेक कार्यकर्त्यांना एकत्र आणले, ज्यामध्ये कृष्णराव भालेकर, narayan medhaji lokhande आणि इतरांचा समावेश होता. सत्यशोधक समाजाने सामाजिक जागृतीसाठी सभा आणि अधिवेशने आयोजित केली. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या निधनानंतर आणि सावित्रीबाई यांच्या निधनानंतर सत्यशोधक समाजाचा प्रभाव काहीसा कमी झाला. एकोणवीसशे तीसच्या दशकात काही नेते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाल्याने सत्यशोधक समाजाचे कार्य मंदावले. तरीही या समाजाने सामाजिक सुधारणा आणि समानतेच्या क्षेत्रात मोलाचे योगदान दिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारखे विचारवंत सत्यशोधक समाजाच्या विचारधारेने प्रभावित झाले होते.
तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.